चला इथे बघा, मला आहे ना आता गिफ्ट भेटलेलं आहे हे बघा, आणि मी अजून काही खोललेलं नाही आहे. तर मग हे गिफ्ट आहे ना मला ना म्हणजे माझी गावाला घराची वास्तुशांती पूजा होती ना त्यावेळेस मला हे गिफ्ट भेटलेलं आहे आणि मी काही अजून खोललं नाही आहे. हे बघा आता याच्यामध्ये ना आपल्या डायनिंग टेबलवरच्या ना प्लेटा दिसत आहे, बघू शकता. हे बघा, चला आता आपण आहे ना खोलून बघू आणि म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. भरपूर गिफ्ट आलेले आहे पण मी अजून काही जास्त म्हणजे बघितले नाही किंवा वापरायला वगैरे काढले नाही आणि गावालाच आहे सगळे गिफ्ट वगैरे. तर आता हा आहे ना हा एक बॉक्स मी इकडे आणलेला आहे आणि चला आता गावाला ना वेळ नाही भेटला, तुमच्यासोबत शेअर करणार होती मी काय काय गिफ्ट आलेले ते, पण मग चला आता बघाल एखाद्या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करील आणि तोपर्यंत आहे ना चला आता इथे ना याच्यामध्ये आपण बघूया काय काय आहे ते, मी पण नाही बघितलं. चला आता आपण इथे खोलून बघूया. चला इथे बघा आता मी ना बॉक्स आहे ना खोलते मी. पहिले ना त्याला चिकटपट्टी लावलेली होती ना ती पहिले ना काढून घेतली, हे बघा. आणि चला आता आपण बघूया. मी पण बघितलंच नव्हतं काय आहे ते, पण मग त्याच्यावरती मला ते दिसलं ना, म्हटलं प्लेटा दिसल्या तर म्हटलं चला तेच असेल, दुसरं तर काही नसेल. चला आता इथे बघा आपण हे बघा पहिले मी बॉक्स आहे ना हे सगळे बाहेर काढून घेते, हे बघा. त्याच्यानंतर मग पहिले काढल्यानंतर मग आपण बघूया त्याच्यामध्ये काय काय आहे ते. बघा भरपूर गिफ्ट आले पण मग मी सांगितलं ना वेळ भेटत नाही गावाला गेल्यानंतर. हे बघा आणि त्याच्यानंतर अजून एक हा एक बॉक्स आहे. आता हे बघा चला झालेले आहे काढून. आता आपण आहे ना एक एक खोलून बघूया. आता सर्वात पहिले तर बघा ही इथं ओपनच होती प्लेट, हे बघा छान असे चमचे. आता बा गावाला गेली ना थोडंसं आहे ना सर्दी वगैरे पण झाली आहे, कारण का गावाला ना खूपच पाऊस वगैरे होता आणि थंडी वाजते. हे बघा चला आता इथे बघा पहिले ना हा बॉक्स आहे ना तो आपण खोलूया. त्याच्यामध्ये बघा काय आहे ते, हे बघा त्याच्यामध्ये ना वाट्या आहे. आणि हे बघा हा बॉक्स आता रिकामा झाला आहे. तर इथे बघू शकता खूप छान अशा वाट्या आहे हे बघा. आणि हे आपण सहा वाट्या आहे, हे बघा सुंदर आहे. आणि ह्या पण सहा वाट्या आहे, हे बघा.
म्हणजे ह्या बारा वाट्या आहे आपल्या. आता त्या बॉक्समध्ये ह्या वाट्या निघाल्या. आता याच्यात बघू आपण काय आहे ते. आता दुसरा बॉक्स आपण खोलूया. हे बघा, आता इथे पण रिकामा झालाय हा. आणि याच्यामध्ये बघा छान अशा प्लेट आहे. हे बघा, आता ह्या पण आहे ना सहा आहे प्लेटा बघा, छान अशा आहे आणि पॅकिंग आहे त्या एकदम. हे बघा, पॅक केलेलं आहे त्या, खूप छान आहे आणि सुंदर आहे. आता हे आम्हाला गिफ्ट कोणी दिलेलं आहे ते पण आम्ही नाव वगैरे वाचलेलं आहे. आणि चला आता आपण दुसरं बघू काय आहे ते. सुंदर आहे, बघू शकता प्लेट डिझाईन छान आहे फुलांची. चला आता दुसरा पण मी खोलते. हे बघा, मी अजून ओपनच केला नव्हता बॉक्स. हे बघा, आणि याच्यातून काढून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता, हे बघा, आता याच्यामध्ये ना हे झाकण आहे दोन. हे बघा, हे एक झाकण आहे, हे बघा असं, आणि हे एक झाकण आहे. तर मग आहे ना, हे बघा, आपण ज्या भाज्या वगैरे बनवतो ना, हे बघा, तर मग याच्यामध्ये काढून ठेवायचे. आणि मोठे मोठे बघा भरपूर असे मोठे हे भांडे पण. आणि मग हे सगळं सेट आहे ना, डायनिंग टेबलवरचा सेट भेटलेला आहे. हे बघा, हे तीन आहे आणि त्याच्यावरती मग आपल्याला आहे ना हे झाकणं दिलेले आहे त्यांनी. हे बघा किती छान आहे. चला आता जो राहिला आहे ना तो पण आपण खोलून बघू. हे बघा, पॅकिंग पूर्ण आहे आणि याच्यामध्ये पण आहे ना हे ना सहा आहे. हे बघा, म्हणजे हे जेवणाचे जेवणाचे प्लेट आहे ह्या सहा आहे. हे बघा, बघू शकता. आता इथे जाऊ द्या, थोडासा पेपर इथे लागलेला होता प्लास्टिक, ते निघालेलं आहे. आणि चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सुंदर आहे. हे बघा किती छान आहे बघा डिझाईन पण.
हे बघा, आता हे मोठे आहे ना, या मोठ्या या मोठी ताटं समजायची आपण याच्यात जेवण करतो. हे सहा आहे. आणि त्याच्यानंतर हे पण त्याच्यापेक्षा छोट्या आहे ना ह्या, ह्या पण सहा आहे, बघू शकता. हे बघा. आणि ह्या वाट्या आहे ना, वाट्या तर बारा आहे, हे बघा, बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे आपले भाजी काढून ठेवायला वगैरे ते भांडे. आणि इथे बघा, ही एक प्लेट दिली त्यांनी आणि हे दोन चमचे दिलेले आहे, बघू शकता. ह्या पद्धतीचं इथे बघा, हे मला गिफ्ट भेटलेलं आहे. आणि खरंच ज्यांनी दिलं त्यांचं आहे ना खरंच म्हणजे धन्यवाद आणि खरंच thank you पण बोलेल मी त्यांना. बघू शकता किती सुंदर आहे, बघू शकता डिझाईन तर खूप आवडली मला. चला आता हे आहे ना आपल्याला कामातच येतात असे भांडे वगैरे, जेवढे असले तेवढे आपल्याकडे पाहिजेच आणि लागतातच आपल्याला. आणि मी कसं असं काहीतरी रेसिपी बनवत असते ना, त्याच्यामुळं मग मला पण ते लागतातच. चला, मला कामातच आलेले आहे. आणि भरपूर असे गिफ्ट आलेले, पण मी ना शेअर नाही केले, तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मी अजून वापरायला वगैरे काहीच काढलं नाही. आता हे पहिलंच गिफ्ट आहे ना, इकडे आणलं मी. गावावरून आली ना तर मुलगी म्हणत होती, घे मम्मी तू रेसिपी वगैरे बनवते तर तुला कामात येईल म्हणे, त्याच्यासाठी मी घेऊन आली आहे बघा हे. आणि चला आता इथे बघा हे पद्धतीचं आहे गिफ्ट. हे बघा, ही राईस पे राईस प्लेट आहे असं वाटतंय मला. आणि त्याच्यानंतर हा एक बाऊल आहे. आणि हे बघा हे प्लेटा वगैरे, हा पण एक ब्लाऊज बघू शकता असे आहे सगळे हे छान असे बाऊल आणि प्लेटा वगैरे. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.